हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत नक्की असालच. मी सुद्धा खूप मजेत आहे, पण आत्ता कारण आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की आत्ता कुठे जरासा माझा आवाज बरा झालेला आहे. सर्दी खोकल्याने अगदीच माझ्याकडून जायचं नाही हेच ठरवलेलं आहे, पण आत्ता जरासं मला बरं वाटते. तर म्हटलं चला एक गाजरच्या हलव्याचा व्हिडिओ माझ्याकडे पेंडिंग होता, तर म्हटलं तो तुमच्यावर शेअर करते, जो की शॉर्ट व्हिडिओमध्ये होणार नाही. त्याच्या काहीतरी छोट्या मोठ्या अशा ट्रिक आहेत आणि टिप्ससुद्धा आहेत, तर त्या मी तुमच्यावर शेअर करणार आहे आज. आणि एक किलो इथे गाजरचा गाजर घेतलेला आहे, त्याला मी छान असं किसून घेतलेलं आहे. तर एका कढईमध्ये चार पाच चम्मच तूप घेऊन मी जे काही आपल्याकडे ड्रायफ्रूट असतील ना ते सगळे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे इथं फक्त बदाम होते, त्यामुळे मी फक्त बदाम टाकलेले आहेत. तुमच्याकडे काजू पिस्ता जे काही असेल ते तुम्ही टाकू शकता. फक्त त्याचे बारीक पीसेस करायचे आहेत आणि मनुके फक्त त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे नाहीत, मनुक्याने आंबटपणा येतो, सो यासाठी. तर या काही छोट्या मोठ्या tips आहेत त्या मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर या सीझनचा हा माझा सेकंड हलवा आहे आणि तो सुद्धा खूप छान झालेला, त्यामुळे मी म्हटलं तुमच्यावर शेअर करते. तर प्रत्येकाची गाजर बनवण्याची पद्धत ही खूप वेगवेगळी असते. तर मला ना असं वाटतं की गाजर जेवढं त्याच्या त्याच्या पाण्यात शिजतं ना तेवढं ते जास्त छान लागतं. तर पहिले अर्धा तास तरी मी परतून असं झाकण ठेवते, अशा प्रकारे शिजवते, जेणेकरून जितका गाजर स्वतःच्या पाण्यात शिजेल तितकं तो छान छान लागतं असं मला वाटतं. तर इथे जास्त क्वांटिटीमध्ये दूधसुद्धा आपल्याला वापरायचं नाही आहे. इथे मी माझ्याकडे थोडीशी साय होती ती वापरलेली आहे. आपण इथे कुठल्याही प्रकारचा मावा वापरणार नाही आहे. सो त्यासाठी तर एक किलो गाजराला मी एक वाटी एवढं दूध ओतलेलं आहे. म्हणजे गाजर फक्त बुडेल दुधामध्ये एवढंच त्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे आणि त्याला छान असं परतून घेऊन परत एकदा पूर्ण दूध आटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. तर बारीक फ्लेमवर आपला जो गाजरचा हलवा आहे तो बघू शकता इतका छान शिजलेला आहे ना. पण बोलतात ना कुठल्या पण गोड पदार्थाला थोडंसं जरी मीठ टाकलं ना तर त्या पदार्थाची आणखीन चव लागते. तर थोडंसं मी इथं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. इथं तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल होती पिठी साखर म्हणून मी इथं दीड वाटी पिठी साखर टाकलेली आहे. आधी मी एक वाटी टाकली, पण त्याने थोडंसं कमी गोड वाटत होतं, त्याच्यामुळे मी अजून अर्धी वाटी टाकली. आणि अशा प्रकारे छान अशी मिक्स करून मिक्स करून परत मी छान दहा पंधरा मिनटं शिजून दिले. ह्या सगळी साखर जरी वापरली आहे असेल तरी पण सेम प्रोसेस करायची आहे. मागच्या वेळेला मी साखर वापरलेली होती, ह्या वेळेला माझ्याकडे पिठी साखर अवेलेबल होती त्यामुळे मी ती वापरली. नंतर त्याच्यामध्ये छान अशी वेलची पूड टाकली, जेणेकरून आणखीनच छान फ्लेवर यावा यासाठी. आणि बघू शकता इथे आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. मिस्टरांनी थोडंसं शूटसुद्धा घेतलेलं आहे माझं. आणि गाजरचा हलवा हाताने अशा प्रकारे एकदम बारीक, पटकन बारीक होईल इतका शिजवायचा, जेणेकरून तो चवीला खूप छान लागतो. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि जितका तो रेड दिसतोय तितकाच तो लाल आहे, कुठल्याही प्रकारचा मी कलर त्याच्यामध्ये टाकलेला नाही आहे. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.